आहे. सर्वात आपले लाडके पालकमंत्री उदय सामंत साहेब यांनी जो 2 दिवसात सेमिनार ठेवला, अतिशय सुंदर त्यांनी सेमिनार ठेवला, आपण त्यांचं विशेष अभिनंदन करा. त्यांच्यामुळे आज ते आपण आणले. माझा छोटासा प्रश्न आपल्याला आहे, शिंदे साहेब, आपण बॅटिंग करता, बॉलिंग करता, सगळंच करता, पण जे उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना आणि उपमुख्यमंत्री काम करताना आपल्याला काय फरक जाणवते का आणि त्याकडे आपण कसे पाहता?
फरक काय? काम करणाऱ्याला फरक कसला? टीम तीच आहे आमची. त्या आमच्या टीममध्ये आम्ही तिघही होतो, आताच्या टीममध्ये तिघं आहोत. आणि आमचा अजेंडा काय आहे? अजेंडा विकासाची बॅटिंग करणे, विकासाचा अजेंडा आमचा होता. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणे आणि लोकाभिमुख विकास करणे, जे थांबलेला विकास पुढे नेणे. अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिला, आमचा माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीचा हाही पाहिला आहे, पूर्वीचाही आपण पाहिलेला आहे अडीच वर्षाचा. आणि त्यामुळे अडीच वर्षामध्ये मला वाटतं आम्ही कमी चेंडूवर जास्ती धावा काढलेल्या आहेत. आणि इकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना. त्यामुळे बघा, आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा आहे या Maharashtra च्या विकासाचा, Maharashtra ला पुढे नेण्याचा. त्यामुळे त्याही वेळी आम्ही तिघं होतो, आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही तिघं आहोत. त्यामुळे विकासाचा वेग थांबणार नाही, Maharashtra थांबणार नाही. आणि बघा, काम करणाऱ्या मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही स्वतः कार्यकर्ता म्हणूनच मी काम करत होतो. आपल्याला मी सगळ्यांना जाहीरपणे सांगायचो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता डीसीएम आहे तर डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतो. काय फरक आहे? काय फरक नाही.
साहेब, तुम्हीच आता सांगितलं विकासाचा वेग कधीही थांबणार नाही, पण मागील 15 वर्षापासून मुंबई गोवा हायवेचं काम हे भरपूर रखडलेलं आहे आणि कोकणी प्रत्येक माणसाला याची आतुरता आहे की हा महामार्ग कधी पूर्ण होणार. कारण आता तुम्ही पावसाळ्यामध्ये जर बघितलं तर प्रचंड वाताहत झालेली आहे, प्रचंड त्रास होतोय. तर याबाबत तुम्ही काही कमिटमेंट देणार आहात का?
बिलकुल, मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो, तेव्हा मुख्यमंत्री होतो मी, आणि मला आठवतंय की कशेडीचा जो टनेल होता एक बंद होता. आणि मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला माहित होतं की आपण आता जर तो रस्ता चालू करायला गेलो तर तिथे एक तर डांबर टाकावं लागेल, बोगदा, किंवा आपल्याला कॉन्क्रीट करावं लागेल. तुमचे पत्रकारही होते त्यावेळेस. मी थेट प्रिकास्ट पॅनल घेऊन आलो होतो. रस्ते म्हणजे मोठ्या ट्रेलरमध्ये रस्ते लोड केले, म्हणजे रस्ते म्हणजे प्रिकास्ट पॅनल कॉन्क्रीटचे, आणि ते आपण टनेलमध्ये अख्ख्या टाकले आणि तो टनेल सुरू झाला. त्यामुळे लोकांना फायदा झाला. दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर बरोबर भेटले नाही काही ठिकाणी, ही वस्तुस्थिती आहे. नॅशनल हायवेचा रस्ता आहे, गडकरी साहेबांनी तर एका कंपनीला तर एवढी मदत केली, एवढी मदत केली, त्याला बँकेचं लोनही काढून दिलं, पण तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टर चांगले निघाले तर ते चांगले रस्ते दिसत आहेत आपल्याला, परंतु दुर्दैवाने वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही, वस्तुस्थिती आहे.
आणि म्हणून हा रस्ता कंप्लीट लवकर झाला पाहिजे यासाठी राज्य सरकार देखील पूर्णपणे याच्यामध्ये सहभागी आहे. नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत तेही देखील या ठिकाणी काम करतात. मध्ये PWDचे मंत्री स्वतः त्यांनी व्हिजिट केलंय आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी पूर्ण आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण त्याचबरोबर दुसरा देखील आपण कोस्टल रोड जो आहे त्याचंही काम हाती घेतलंय. मी कालच त्याचा आढावा घेतला आणि आपण ज्या 9 खाडी पूल आहेत ते आपण जोडतोय. रेवस, करंजा, केळशी खाडी, आगरदंडा, रेवदंडा, बाणकोट, दाभोळ, जयगड, काळबादेवी आणि कुणकेश्वर. आणि त्यामुळे देखील कोस्टल जो आहे हा एक पर्यायी मार्ग त्याला होईल आणि सगळे आपले जे काही सुंदर बीचेस आहेत ते देखील त्याला कनेक्ट होतील. आणि तिसरं आपण एक हाती जो जसा पुणे मुंबई ऍक्सेस कंट्रोल रस्ता झाला तसाच मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता जो आहे ऍक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपण करतोय, त्याची मी काल माहिती घेतली आणि त्याचा DPRचं काम सुरू झालंय. हा ऍक्सेस कंट्रोल रोड या पूर्णपणे कोकणाची दिशा बदलणार आहे, कोकणाचा जो गेम चेंजर ठरणार आहे. कारण जिथं आता वाकडी तिकडी वळणं आपण वळणाने जातो, आज नाही म्हटलं तरी 10, 12, 14 तास लागतात, आपण 5 तासामध्ये हे अंतर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे अंतर कमी करू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल, चालना मिळेल, उद्योग येतील, शेतकऱ्यांना फायदा होईल आणि वेळेची बचत, इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या याच्यामध्ये आपल्याला साध्य करता येईल, त्यावर देखील आपण काम करतो.
तर RATNAGIRIच्या स्थानका संदर्भात जेव्हा बोटिंग सुरू होईल ती साधारण कधी होईल आणि लवकरात लवकर सुरू करण्यासाठी RATNAGIRIचा विचार करा.
नाही, बिलकुल त्याच्यामध्ये सरकारने प्रयत्न म्हणजे निर्णय घेतलाय आणि तो लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे जे काही करता येईल ते नक्की सरकार करेल. बिलकुल. खरं म्हणजे विश्वासाचा हा भाग आहे आणि राजकारणामध्ये विश्वास आणि शब्द, केलेला शब्द पाळणं याला मी महत्व देतो आणि त्या विश्वासाच्या जोरावरच आता ग्रामपंचायतचा सरपंच किंवा एखादा नगरपालिकाचा नगरसेवक इकडचा तिकडे जायला विचार करतो, पण 50 लोक जेव्हा सोबत येतात तेव्हा एक विश्वास असतो. लवकर लवकर सुटेल आणि त्यामुळे विकास आराखड्यात कुठेही बाधा येणार नाही.
आता सुटायला का?
नगर विकास विभाग माझ्याकडे आहे आणि तिथे डीपी मध्ये काही अडचण, लोकांच्या हिताचाच विकास आराखडा होईल.
साहेब, एक सर्वात महत्वाचा प्रश्न, आपण कधी काढणार? एक फायनल डेट द्या सर्व पत्रकारांना.
मी आता तातडीने मुख्यमंत्र्यांशी बोलून आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. ठीक.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये
आणि तुम्ही जे कोविडमध्ये काम केलं,
हॅलो.
हा बोला ना, आपण एकूण देशाच्या गुंतवणुकीमध्ये Maharashtra 40% आहे, नंबर 1ला आहे. दुसरी गोष्ट, 5 ट्रिलियन डॉलरचा जो आपण प्रधानमंत्री मोदींचा गोल आहे, जो 11 नंबरला होतो, आपण 5 वर आलो, आता 4 वर येतोय, पुढे 3 वर येणार आहोत. ही वस्तुस्थिती आहे. त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आपण जपान, जर्मनीला मागे टाकणार आहोत आणि त्याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. त्याचबरोबर नीती आयोगाने एक जे सर्वेक्षण केलं, आमची एक बैठक झाली, आपल्याला 1 ट्रिलियन डॉलर आपला जो गोल आहे, त्यांनी असं सांगितलं नीती आयोगाने की फक्त MMR region मध्ये 1.5 ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे. त्यामुळे रेस्ट ऑफ Maharashtra वेगळा. त्यामुळे जर आपण 1 ट्रिलियन डॉलर पेक्षा MMR मध्ये 1.5 ट्रिलियन जातोय, तर त्या सेक्टर त्यांनी दिलेले आहेत. या सेक्टरवर तुम्ही लक्ष द्या आणि त्या सेक्टरवर आम्ही लक्षही देतोय आणि त्यामुळे आपण कदाचित 1.5 पेक्षाही पुढे जाऊ शकतो आपण. हे आपल्या Maharashtra साठी चांगलं आहे. स्किल मॅनपॉवर आहे, या सगळ्या सिंगल विंडो क्लिअरन्स आहेत. आपण जे निर्णय घेतोय फास्ट, त्याचा परिणाम येतो आणि त्यामुळे उद्योजकतामध्ये किंवा परदेशी गुंतवणुकीमध्ये Maharashtra आता नंबर 1ला आहे.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये 65,000 कोटीचे प्रकल्प मंजूर केलेले आहेत उद्योगमंत्री अडीच वर्षापूर्वी पण आता पण सुरू आहेत. पण अद्यापही एकही प्रकल्प सध्या सुरू झालेला नाही. त्या संदर्भामध्ये नक्की सुरू कधी प्रकल्प होणार?
कुठले
का मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये त्याची घोषणा झाली, त्याचा शासकीय आदेश निघाला, पण त्याची रक्कम ही पत्रकारांच्या हातात कधी पडणार? हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की कोकणातल्या पत्रकार हा फार मोठा श्रीमंत नाही, त्यामुळे म्हाडासारख्या योजनेतून कोकणातल्या पत्रकारांचा राहण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन काय करणार?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी पटापट करतो, लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करू. शेवटी पत्रकारांचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे पुरस्काराचा आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये जे जे काही निर्णय आपण घेतले ते आपण त्याचं अंमलबजावणी करू. आणि पत्रकारांसाठी देखील घरं जे आहे सर्वसामान्य, आता जे आम्ही हाऊसिंगचं धोरण केलं आहे, नवीन गृहनिर्माण पॉलिसी, याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना त्याच्यात घेतलंय आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये देखील म्हाडाच्या म्हाडामध्ये आपल्याला त्याचा अंतर्भाव कसा करता येईल याचं देखील मी संबंधित लोकांशी बोलून तोही मार्ग मला वाटतं आता पत्रकारांना आपण घरे काही ठिकाणी दिलेली आहे.
नाही, म्हाडामध्ये
म्हाडामध्ये.
हा, ठाण्यामध्ये दिली आहे, मुंबईत दिली आहे.
ठाण्यामध्ये.
म्हाडामध्ये 2% तरतूद आहे, पण कोकणातल्या कुठच्याही पत्रकाराला त्या तरतुदीतून हे मिळाले नाही.
अच्छा, कोकणाला प्राधान्य द्या असं म्हणता तुम्ही, पण मग हे इकडून आले बाजून
सगळे कोकणातले.
हा, ठीक आहे, त्या बाबतीमध्ये आपण नक्की म्हाडाच्या माध्यमातून विचार करू, पण त्यांना मग कुठे कुठे आपल्याला आपण देऊ शकतो याचं थोडं आम्ही एक कोकण म्हाडामधून आपल्याला करता येईल, करू आपण.
नक्कीच आज आपल्या पत्रकारांना थोडी संधी देऊया.
जागा पण आहे, मग काय बांधू आपण
सर,
म्हाडाची जागा.
जो जो विकास आहे अन्य भागामध्ये जास्त प्रमाणात येतात. आता तुम्ही आल्यानंतर बराच निधी कोकणासाठी आलेला आहे. आपण रस्ते मोठ्या प्रमाणात करतो, पण ते ST stand आहे, तर ST स्टँडची दुरावस्था सगळ्या जिल्ह्यांमध्ये फार वाईट आहे. त्याची डेव्हलपमेंट करण्याची फार आवश्यकता आहे, अन्यथा एवढा विकास कुठे वाहून जाईल हे कळणार नाही. दुसरी गोष्ट की इथे कोकणामध्ये आपण मंत्रिमंडळाची बैठक घेणार आहात का? एक बैठक झाली होती मला आठवतं, पण त्यानंतर आता तुमच्या दिग्गज लोक आहात, तर कोकणासाठी जर काहीतरी वेगळं डेव्हलपमेंट त्यातून होऊ शकतं, तर आपण त्या अनुषंगाने काही करू शकतो.
तुम्ही ST डेपोचं सांगितलं, रत्नागिरीचा डेपो चांगला आहे, एक नंबर आहे.
बेस्ट आहे अख्ख्या राज्यात, अख्ख्या राज्यात.
नाही नाही, ऐका, मी मुख्यमंत्री असताना उद्योग मंत्र्यांना मी सांगितलं की हे जे सगळे ST depot आहेत राज्यातले, त्या ST डेपोमध्ये पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात, असं धुळीचं साम्राज्य असतं, चिखलाचं साम्राज्य असतं, चिखल उडून लोकांच्या अंगावर उडतो. मी म्हणालो आता ST कडे थोडे पैशाचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही ते करा. मला वाटतं 500 कोटी रुपये, 600 कोटी रुपये पूर्ण कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी दिले आणि त्याचं काम सुरू आहे. आता प्रताप सरनाईक आले, त्यांना मी सांगितलं STचं पूर्णपणे लुक ओव्हर, चेंज ओव्हर झाला पाहिजे आणि तिथं मग ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, कर्मचारी असतील, त्यांना सोयीसुविधा आणि प्रवाशांना सोयीसुविधा, चांगल्या कॅन्टीन असू द्या आणि त्याचं पूर्णपणे रोपडं बदला या ST स्टँडचं, त्याच्यावर आम्ही पूर्ण फोकस केलाय आणि मला वाटतं तुम्हाला नजीकच्या काळामध्ये बदल झालेला नक्की दिसेल.
सर, रत्नागिरीचं बदललं.
धन्यवाद.
आणि मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू कॅबिनेटमध्ये तुमची भावना कोकणवासी.
काळामध्ये विकासाची गंगा देखील वाहिली होती, विशेष करून पर्यटन व्यवसाय आणि उद्योग. स्थानिक जो कोकणी माणूस आहे तो इतर शहराकडे जातो, तो कोकणामध्ये त्याला जर अधिक रोजगार मिळाला तर अधिक चांगलं होईल. त्या संदर्भात जर काही प्रश्न आहेत विनोदजी विचारा किंवा इतर आपले कोकणातले पत्रकार.
सर नमस्कार, मी दैनिक भास्कर न्यूज मराठीवरून विनोद यादव. माझा प्रश्न तो पण आहे थोडासा संबंधित विषय. सर, आपण सांगितलं की संवाद आहे हा. माननीय मुख्यमंत्री तुमची माफी मागत असे सांगितलंय की DCM जे आहे अजित पवार दादा आणि तुमच्यामध्ये गुड कम्युनिकेशन बद्दल जे संवाद बद्दल जे बोलले आहे, सर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
मी काल त्यांना बोललो संवाद म्हणजे काय, काल आम्ही एकत्र होतो कार्यक्रमाला, तर ते म्हणाले, त्यांनी विचारलं दोघांपैकी बोलके कोण आहे, बोलके बोलके.
मी सांगितलं, मग ते म्हणाले बोलके तसा, ते स्वतः ते म्हणाले बोलका मी पण नाहीये, आम्ही तुम्ही जसा अर्थ घ्याल तसा आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही कमी बोलून जास्ती काम करणारे लोक आहोत, जास्त ऐकून घेतो आणि कमी बोलतो. आता जास्ती बोलल्यामुळे देखील तुम्ही कधी कधी आम्हाला अडचणीत आणता, त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे कमी बोलून जास्त काम करायचं, हे आमचं धोरण आहे. आणि त्यामुळे मला वाटतं तो विषय जो आहे तो काल मी स्वतः मुख्यमंत्री आणि आम्ही एका कार्यक्रमात होतो आणि त्याचा तो खुलासा काल झाला आहे. मला एवढंच सांगायचं आपल्याला, राजकीय भाग तर आपण चर्चा करत राहू, परंतु माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला तुम्ही जे म्हणाले निधी, उदय जाधव निधी संदर्भात, तर या कोकणामध्ये इथं उदय सामंत आहेत, योगेश आहेत आणि आणखी तिकडे भरत गोगावले आणि आणखी आपले जे आमदार आहेत, या मला वाटतं यांच्या मतदारसंघामध्ये रस्ते असतील, इतरही जे काही प्रकल्प असतील, मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर निधी माझ्याकडून वितरित झालेला आहे. तुम्हाला किती मिळाले असतील? अडीच वर्षामध्ये 3,500 कोटी रुपये योगेश कदम यांच्या मतदारसंघात मिळाले, तसे यांच्याही मिळाले असतील आणि मिळाले असतील नाही मिळाले की नाही मिळाले. त्यामुळे निधी जो आहे विकास प्रकल्पांसाठी जेवढा जास्तीत जास्त देता आला माझ्या अडीच वर्ष काळात तो दिला आहे. आता देखील देवेंद्रजींच्या आमच्या टीमने देखील आम्ही यापुढे देखील विकासाला पैसे कुठं कमी पडणार नाही यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे बिलकुल. आणि त्यामध्ये हेही आपल्याला मी सांगू इच्छितो की आता हे रस्ते आपण घेतलेले आहेत, या रस्त्यांना देखील आर्थिक तरतूद आपल्याला लागणार आहे, पण पर्यटन याच्यामुळे वाढणार आहे, कारण कोकण हे निसर्गरम्य परिसर आहे आणि यामध्ये आपला जो 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, आज पाणी एवढं निळं क्षार आहे आणि म्हणून यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पर्यटनाला चालना देऊ. हे बीच कनेक्ट झाले, मोठ्या प्रमाणावर लोक येतील, रस्ता कोस्टलचा झाला, मोठ्या प्रमाणावर लोक येतील, हा जो हायवे नॅशनल हायवे तो देखील लवकर कंप्लीट होईल. आणि सगळ्यात महत्वाचा जो green field access control road, यामुळे देखील पर्यटन खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि इथल्या लोकांना भरभराट होईल. आमचं एक संकल्पना आहे की इकडचा माणूस कोकणातला रोजीरोटीसाठी जो मोठ्या मुंबईसारख्या, ठाण्यासारख्या, पुण्यासारख्या शहरामध्ये त्याला जायला लागू नये, ही आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण मोठ्या प्रमाणावर या सर्व भागात हाऊसबोट असतील, आता तुम्ही कुठलं एक सेंटर केलंय तिकडे,
जयगड, जयगड, जयगड आणि राई बंदर.
जयगडचं, राई बंदर, हा शिवसृष्टी हे सगळं जे आहे, आपण किल्ल्यांचं संवर्धन करतोय, आपण प्राचीन मंदिरांचं संवर्धन करतोय. कोकणामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इथं दूध पापेश्वर RATNAGIRI याच्यामध्ये देखील जीर्णोद्धाराचा म्हणजे गडकोट किल्ले आणि मंदिर या ठिकाणी आपल्याला संवर्धन करण्याचं काम आपण करतोय आणि पर्यटनाला खूप चालना आहे, वाव आहे, त्याला चालना देण्याचं काम नक्की करू.
साहेब, अनेक